पर्वती विधानसभा मतदारसंघाचे आमदार माधुरी वहिनी मिसाळ यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं.
आज राजसाहेब ठाकरेंना ऐकायला जमलेला प्रचंड श्रोतृ, व्यासपीठावर उपस्थित आमचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील, खासदार मेधाताई कुलकर्णी, साईनाथ बाबर, दीपकजी मानकरजी, वागसकरजी, किशोरजी शिंदे, भानगिरेजी, सातपुते, आमचे अध्यक्ष धीरजजी घाटे, आमचे माजी मंत्री हर्षवर्धनजी पाटील, अजय शिंदे, शेंडगेजी, समोर उपस्थित सगळं सर्व बंधू भगिनी, आम्ही आज राजसाहेब येणार आहेत आणि राजसाहेबांनी भारतीय जनता पार्टीला म्हणजेच मोदीजींना पाठिंबा दिला, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचं आणि मनसेचं अभिनंदन करते. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बरेच पक्ष हे मोदीजींना साथ देण्यासाठी आज मैदानात उतरलेले आहेत. बाळासाहेब ठाकरे आम्हाला खूप परमपूज्य होते. आम्ही त्यांना नुसतं मानायचं नाही तर आमच्या फॅमिलीपासनं बाळासाहेब ठाकरे आम्हाला पूजनीय होते. तुम्हाला माहितीच असेल की बाळासाहेब ठाकरेंनी जी पण भूमिका घेतली ती स्पष्ट असायची, त्यांचे विचार स्पष्ट असायचे आणि घेतलेल्या भूमिकेशी कधीही फारकत न करणारे अशी त्यांची प्रतिमा होती. त्यामुळे अख्खं महाराष्ट्राचं महाराष्ट्राचा हिंदू हा बाळासाहेबांना जोडला गेला. मला असं वाटतं की बाळासाहेब ठाकरेंनंतर ठाकरे घराण्यामध्ये राजसाहेब हेच असे आहेत की जे त्यांच्या विचाराशी ठाम असतात. ज्या वेळेस टीका करायची तेव्हा ते टीकाही करतात, पण ज्या वेळेस त्यांना माहिती आहे की ही देशाची, देशाच्या सुरक्षेची, देशाच्या विकासाची निवडणूक आहे, हे धर्मयुद्ध आहे आणि मोदींना पंतप्रधान करायचं आहे, अशा वेळेस त्यांनी पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे ते त्यांच्या विचारांशी ठाम आहेत. त्यांच्या घराण्यातला एकमेव वारस की जो बाळासाहेबांचा वारसा चालवतो.
तुम्हाला माहिती आहे की मोदींना हे सगळेजण का जोडले गेले आणि विरोधक सांगतात ही जी इंडिया आघाडी आहे ना त्याच्यामधले चार इनिशियल पहिले तर इंदिरा गांधीचेच आहेत आणि ते काय सांगतात की मोदीजींनी गेल्या दहा वर्षात काय केलं. जे अडीच वर्ष हातावर हात ठेवून बसले, ज्यांनी अडीच वर्षात कधी मंत्रालयात पाऊल ठेवलं नाही, ते विचारतात की मोदींनी दहा वर्षात काय केलं. आज समोर प्रचंड जनसमुदाय बसलाय आणि तो तोंडाला कुठलाही मास्क न लावता बसलाय, हे मोदींनी केलं. आज मोदींनी एकशे चाळीस कोटी जनता, भारतासारखा गरीब देश, लोक हिणवायचे की या गरीब देशामध्ये तीस ते चाळीस कोटी लोक करोनाने मृत्यू पावतील, अशा वेळेस मोदींनी त्यांच्या शास्त्रज्ञांवर भरोसा ठेवला, लस तयार केली आणि ती एकशे चाळीस कोटी लोकांपर्यंत फुकट पोचवली. हे कुठल्याही देशात झालं नाही, ते मोदीजींनी केलं. आज ते विचारतात की मोदीजींनी काय केलं. तुम्हाला माहिती आहे की गरीबातल्या गरीब माणसाला अन्न पोचवणं, त्याला घर देणं, त्याला शौचालय देणं, त्याच्या आरोग्याची काळजी घेणं हे मोदीजींनी केलंय. त्याचप्रमाणे तरुणांसाठी व्यापार वाढवणं, उद्योग वाढवणं, जर आपल्या देशातला व्यापार वाढला नाही, उद्योग वाढले नाही तर रोजगार वाढणार नाही, हे ओळखून मोदीजींनी अशी पावलं उचलली आणि एज्युकेशन पॉलिसी की आपला येणारा देश जगामध्ये तरुण देश असणारे त्या भा- काळामध्ये त्या तरुणाईला उद्योग मिळाला पाहिजे आणि तो सुसंस्कृत सुशिक्षित झाला पाहिजे, हे मोदीजींनी केलं. देशाची सुरक्षा पूर्ण बॉर्डरपर्यंत, सीमेपर्यंत इन्फ्रा करून आज सैनिकांचं मनोबल वाढवलं, हे मोदीजींनी केलं. आज देशातली कुठलीही जनता असेल, कुठल्याही वर्गातली असेल, कुठल्याही जातीची असेल, कुठल्याही धर्माची असेल, प्रत्येकासाठी जे काही करायला पाहिजे ते गेल्या दहा वर्षात मोदींनी केलं आणि पुढच्या पाच वर्षाचा प्लॅन पण त्यांच्याकडे तयार आहे. तुम्हाला माहिती आहे की पांडव कौरवांचं युद्ध झालं तेव्हा पांडवांच्या बाजूनी जेवढे लोक उभे राहिले राजे, जे सत्याची बाजू घेतली त्यांचा विजय झाला. त्यामुळे आज सत्याच्या बाजूनी मोदीजी लढतायत. तेरा तारखेला आपलं मतदान आहे. आपले उमेदवार मुरलीधर मोहोळ हे उभे आहेत. कमळाचं बटन दाबून एक खासदार आपला मोदीजींना जोडायला पाठवायचा आहे, ही विनंती करायला आणि हे आव्हान करायला मी इथे आले. सगळ्यांनी आवर्जून मतदानाला जा आणि मोदींना परत पंतप्रधान बघण्याचं स्वप्न पूर्ण करा, एवढं सांगते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.